टोकाचं बोलताय, मुंबईमध्ये येण्याची भाषा करताय. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही. कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही, ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या.
आज बी कोणतरी भोकलं म्हणते, भोकायला कमीच पडा. तेव्हा म्हणतो मुंबईत आल्यावर कारवाई करतो, तू आडात येई, मग तुला सांगत होती नमुने कशी. शांततेतच सांगणार, पण तू थोडं थांब, मग तुला कळल मराठी काय असते. कारवाई कोणावर करतो रे? तो ह्यावर कारवाई करायचं जर मागं लागले ना, तो ह्या गावचेच मराठी तो राजकीय सुपडा साफ करते. हो, मराठ्याचं जर नादी
मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान 75 वर्ष देशाला झाली, आज देखील त्या संविधानाचा आदर आणि आज देखील बाबासाहेबांनी दिलेली घटना, त्या घटनेच्या जे काही आदेश आहेत, घटनेमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा आदर करून आपण पुढे जातोय.
चौकटीत नाही बसत का? चौकटीत बाहेर बसते का? दराजे लावून घेतले काय चौकटीचे? आम्हाला काही कळत नाही का काय? का आम्ही येडपट येतं? हां, आम्ही काय, आमच्या काय कानात बिड्यात होय? सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या नेत्यांनी बोलू लागायचो तर अशा काड्या करायला लागले का बसल्या बसल्या? हे कायद्यात चौकटीत बसत असलं मागं कायद्यात चौकट कळत नाही का त्यांना? वरचं काढायची बरं कळत आहे त्यांना, ती कायद्यात चौकट बरी मोडायची कळते. आम्हाला बोलायला लावू नका, आम्ही आणखीन बोललो नाही तुमच्या विरोधात. हा, तुम्ही उगाच मराठ्याला खवळून घेऊ नका, कारण कायद्यात चौकटीत जर नोंदी सापडल्या, शासकीय नोंदी, तुमचंच सरकार मुख्यमंत्र्याच्या त्याच्या बैठकीत जबाबदार मंत्री महोदय सांगतात की 54 लाख नोंदी सापडल्यात मराठ्यांच्या. याचा अर्थ त्या कायद्यात चौकटीत का बाहेरच्या का त्या तिकडून आणल्यात काय दुसरून आसाममधून? आम्ही
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, दुमत कुणाचंच नाही. परंतु आज 62% आरक्षण, 52% SC ST OBC आणि NT आणि 10% इकॉनॉमी विकर सेक्शन EWS यांना 62% आरक्षण मिळालंय. ते आरक्षण सोडून जे इतर आरक्षण राहतं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सामावून घ्या, कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही.
गप बसलाय मराठी तोवर गप बसून दी, तू नीट राहा. तू खाय, तो लय मोठं खाल्लेलं आहे, तो कशाला इकडे आलेला आहे सगळ्या मराठ्याला माहिती. तो पाप धुवायसाठी आलेला आहे, तो आमच्या अन्नात माती घालायचं नको काम करू. मराठ्याला आरक्षण मिळत नाही म्हणतो, कुठं काही सांगायला लागला, त्याची बाजू ओढितो का एकटी ती येवल्याची अडपटाची.
तुम्हाला आरक्षण पाहिजे ना, आमचा पाठिंबा आहे, पण ते आरक्षण जे आहे स्वतंत्र घ्या, 10% घ्या, 12% घ्या, 15% घ्या, ते स्वतंत्र आरक्षण घ्या. पण यांचं म्हणणं नाही, आम्हाला ओबीसी मधूनच सगळ्या मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, मिळणार नाही.
ओबीसी मधून संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही म्हणजे नाही.
महाराष्ट्राचं पालकत्व तुम्ही स्वीकारलंय, तुम्ही जबाबदार मंत्री आहेत, तुम्हाला तेवढं कळत नाही मराठ्यांचं हक्काचं आरक्षण. उलट तुम्ही म्हणलं पाहिजे मराठ्यांचं हक्काचं आरक्षण विरोध करू नका. ते तुमच्या मंत्रिमंडळात की येडपट विरोध करते, त्याला उलट सांगायला पाहिजे तुम्ही समजून. तुम्ही सांगता काय मग त्याला बोल म्हणून? म्हणजे असा तुम्हाला डाव टाकायचा काय मराठ्यावर? अरे त्याला तर आम्ही नीटच करू, पण तुम्ही नीट राहा, तुम्ही त्याला समजून सांगा. ही आमची तुम्हाला विनंती, ही धमकी फिमकी नाही. तुम्ही जर असं बोलत असाल तर तुम्ही तो मग मराठ्याच्या विरोधात तुम्ही सोडा, याचा अर्थ असा होतोय.
त्यो एक दिवस म्हणला, ऐका ना, त्यो एक दिवस म्हणला आपला काय मराठा आरक्षणाला विरोध नाही बाबा, मा एकट्याच्याच मागं लागली. आपण बोलायला बंद केलं आरक्षणाला विरोध नाही म्हणल्यावर, तबा काल परत फडफड करायला लागलं. काल म्हणतंय 7 कोटी रुपयेच म्हणले खर्च आला. अरे का वावर घेतला की अडपटा आम्ही? हे 100 एकर विकत नाही घेतलं, ते सभेसाठी घेतलंय भाड्याने. यातल्या शेतकऱ्याने फुकट दिलं येऊन चार गाड्या माझ्या मराठ्यानं स्वतः पदरून लावल्यात. आणि तो म्हणतो लोक 10 रुपये देत नाही, तुला देत नसतील. आणि तुला का देत नसते ते सांगतो. ज्या गोरगरीब मराठ्यानं तुला मोठं केलं त्यांचाच रक्त पिऊन तू पैसा कमवला म्हणून तू आता धाड पडली. गोरगरीब मराठा जनतेचे पैसे खाल्ले आणि 2 वर्षे बेसन खाऊन आला आतून, आणि आम्हाला शिकितो पैसे कुठून आले. माझा मायबाप मराठा कबाड कष्ट शेतात करतो, आम्ही घाम गाळतो घाम. त्या घामातून आम्ही स्वतः निधी जमा केला आमच्या आमच्यात 123 गावानं गोदापट्ट्यातल्या. माझ्या मायबापानं कापूस शिकलेले घाम गाळून केलेले पैसे 1500 रुपये जमा केलेत. आणि या महाराष्ट्रातून येणाऱ्या समाज आमच्याकडे येणारे त्यांची सेवा करण्याचं काम 123 गावांनी केलं. तुझ्यासारखं नाही आमचं.
महाराष्ट्रातला मराठा समाज आम्हाला निधी द्यायला तयार होता, जाहीर मीडिया समोर सांगतोय. पण आम्ही सांगितलं, भावा हो, आम्हाला 123 गावाला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची सेवा करायची, एक रुपया सुद्धा कोणी द्यायचा नाही. आणि तुम्हाला त्याच्या पलीकडचं सांगतो ऐका, जर कोणी दिले असले ना एखादा मध्ये खिसे कापू जर असला ना तुमच्या माघारी घ्या, ते हाणीन बरं का मध्येच पैसे दिले असले तर आम्ही मागितलेले नाही, तुमचे पैसे माघारी मागा. आम्ही फक्त 123 गावातून गोदा पट्ट्यातले केलेत, त्याच्यातले बी 33 गावातून घेतलेत आम्ही, फक्त पैसे तितके जमा झाले. आम्ही तर काय करू, बाकी जर म्हणलं तुमचे तुम्हाला जमा राहू द्या. किती झाले? 21 लाख का किती झाले? लगेच हिशोब घे म्हणा त्याला 7 कोटीवाल्याला.
मला सांगायचंय, राज्य शासनाला, केंद्र शासनाला, कोणत्याही सरकारांना माननीय सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांमध्ये वापस गुन्हे घेता येणार नाहीत. ही आगपाखड आहे. गुन्हे जे मागच्या आंदोलनाच्या वेळेस यांच्या करवी झाले त्या गुन्ह्यांमधली वसुली, लालपरी ST महामंडळातली जाळल्या गेल्या त्याची वसुली होईल. आणि कुठेतरी मला सायलेंट करावं काहीतरी बोलून, परंतु मी सायलेंट होऊ शकत नाही.